नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेच्या पूजेची योग्य पद्धतीने उत्तरपूजा कशी करावी आणि या पूजेमध्ये वापरलेल्या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसे करावे याबद्दल सर्व सविस्तर माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नम शिवाय लिहायला विसरू नका गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिकेची पूजा आणि व्रत केले जाते आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना होण्यापूर्वी आपल्याला हरतालिकेची उत्तर पूजा करावी लागते हरतालिका व्रताची देवता भगवान शंकर आणि माता पार्वती आहे त्यामुळे हरतालिकेचे व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले जाते त्यामुळे अनेक कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रिया हे हरतालिकेचे व्रत करत असतात तर यावर्षी शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरतालिकेची पूजा केली जाणार आहे आणि याची उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी केली जाते शक्यतो सकाळी बारा आत आतमध्ये आपल्याला ही उत्तर पूजा करायची असते जर तुम्ही हरितालिकेच्या पूजेप्रमाणेच योग्य पद्धतीने उत्तर पूजा आणि पूजेचे सर्व विसर्जन केलं तर तुम्हाला सुद्धा या पूजेचं पूर्ण फळ मिळेल तर आता आपण याची उत्तर पूजा आणि योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं ते पाहूया तर नेहमीप्रमाणे या दिवशी सकाळी लवकर उठावे स्वच्छ स्नान करावे आपण ही उत्तर पूजा गणेश चतुर्थीच्या दिवशी करत असतो त्यामुळे आपण घरी गणपती बसवण्यापूर्वी हरितालिकेची उत्तर पूजा करायची आहे शक्यतो सकाळी बारा आत आतमध्ये करा स्वच्छ स्नान केल्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे तिथे दिवा लावावा अगरबत्ती लावावी त्यानंतर आपण वाळूचा जो महादेव बनवलेला असतो तो सोडून इतर सर्व पूजेवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचा आहे सखी पार्वती गणपती बाप्पा नंदी या सगळ्यांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचा आहे तसेच स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि महादेवांना भस्म लावायचं आहे एखादं बेलपत्र असेल तर तुम्ही ते अर्पण करू शकता त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे काही ठिकाणी भात काही ठिकाणी भात किंवा कानोले यापैकी एखादा नैवेद्य दाखवतात तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता हरितालिकेचा उपवास पण याच दिवशी सोडला जातो तर त्यातील आपण थोडासा प्रसादरूपी दही भात खाऊन उपवास सोडू शकतो आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे या ठिकाणी तुम्ही गणपतीची आणि हरितालिकेची आरती करू शकता हरितालिकेची आरती तुम्हाला वरती सहज मिळून जाईल ती सुद्धा तुम्ही लावून म्हणू शकता जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवळी ते ज्ञान जय देवी हरितालिके शेवटी धूपदीप ओवाळून मनोभावे नमस्कार करायचा आहे आपल्याकडून या पूजेमध्ये काही कळत न कळत चुका झाल्या क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपण ज्या पाटावर पूजा मांडली आहे तो पाठ आपल्याला थोडासा हलवायचा आहे आणि त्यानंतरच पूजेचं विसर्जन करायचं आहे तर सर्वात आधी आपण या पूजेमध्ये जी काही फुलं पानपत्री घेतली असेल तर ती सर्वात आधी आपल्याला एकत्र आयची आहेत आणि हे विसर्जित करताना आपण पर्यावरणाची पण काळजी घेतली पाहिजे त्यामुळे आपल्या बागेमध्ये रानामध्ये एखादा खड्डा खणून आपण तुम्ही त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकू शकता किंवा तुमच्या घरामध्ये झाडं असतील तर त्यामध्ये टाकलं तरी त्याचं खत तयार होईल किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या बुंध्याशी पण टाकू शकता फक्त आपल्याला हे साहित्य इतर कुठेही रस्त्यावर कचऱ्यात न टाकता योग्य पद्धतीने विसर्जन करायचं आहे त्यानंतर पार्वती मातेसाठी ठेवलेलं सौभाग्यचं वाण आपण स्वतः वापरू शकतो नसेल तर कोणा एका स्त्रीला दान करू शकता आणि ते वापरण्या योग्य नसेल तर मग तुम्ही ते तसंच ठेवून पुढच्या एखाद्या पूजेसाठी वापरू शकता त्यानंतर तुम्ही पूजेमध्ये सखी पार्वती मूर्ती ठेवली असेल तर ती चांगली असेल तर तुम्ही ती तशीच ठेवून पुढच्या वर्षी वापरू शकता आणि जर मूर्ती खंडी झाली असेल तर तुटली फुटली असेल तर ती विसर्जित पण करू शकता विड्यावरती ठेवलेलं साहित्य पण आपण पुन्हा वापरू शकतो पूजेमध्ये तुम्ही काही फळं ठेवली असतील तर ती प्रसादरूपी म्हणून घरीच खाऊ शकता गणेश मूर्ती घेतली असेल तर ती देवघरामध्ये ठेवावी आणि त्या जागी सुपारी घेतली असेल तर ती पण पूजेसबरोबर बरोबर विसर्जित करावी आपण सुरुवातीला जो दिवा लावला होता तो फुंकर मारून विजवू नये तर तो आपोआप शांत होऊ द्यावा त्यानंतर तुम्ही समाया दिवे घासून पुसून जागच्या जागी ठेवू शकता त्यानंतर आपण वाळूचा जो महादेव बनवला होता तर ती वाळू इतर कुठेही न टाकता आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे जेणेकरून त्यावरती कोणाचाही पाय पडणार नाही त्यामुळे ती इतर कुठेही आजूबाजूला न टाकता शक्यतो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावी आणि पूजेमध्ये जे काही तांदूळ अक्षता म्हणून वापरले असतील तर ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता तर अशा योग्य पद्धतीने जर तुम्ही हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा आणि विसर्जन केले तर तुम्हाला या पूजेचं पूर्ण फळ प्राप्त होईल तर तुम्ही पण हरतालिकेची योग्य उत्तर पूजा आणि विसर्जन नक्की करा कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद